शहाजीराजे विजापुरात स्थानबद्धच होते. दिनांक 16 मे 1649 पासून पुढे या काळात शिवाजीराजांना आदिलशाहीच्या विरुद्ध काहीही गडबड करणं शक्य नव्हतं. त्यांच्या महत्त्वाकांक्षा थबकल्या होत्या. पण गप्प बसणं हा त्यांचा स्वभाव धर्मच नव्हता. त्यांनी ओळखलं होतं की आदिलशाह जंजिऱ्याचा सिद्दी, गोव्याचे फिरंगी आणि दिल्लीचे मोगल हे आपले वैरी आहेत, पण त्यांच्यापेक्षाही दोन भयंकर शत्रू आपल्या जनतेच्या मनात घुसून बसलेले आहेत. त्यांना कायमचं हुसकावून काढलं पाहिजे. त्यातील एका शत्रूचं नाव होतं आळस आणि दुसऱ्याचं नाव होतं अज्ञान. या दोन्हीही शत्रूंना शिवाजीराजांनी आपल्या स्वराज्याच्या सीमापार पिटाळलं होतं. ते स्वतः अखंड परिश्रम करत होते. विश्रांती म्हणजेच आळस, ती त्यांना सोसवतच नव्हती. त्यांचे हेर कोकणातील दऱ्याखोऱ्यांमध्ये आणि सागरी किनाऱ्यांवरती हव्या आणि नको अशा गोष्टींचा शोध घेत होते, कारण पुढची मोठी झेप कोकणावरती घालायची होती. याच काळात त्यांचं लक्ष पुण्याच्या आग्नेयेस कोंढवे गावावरती गेलं. कोंढाणा ते भुलेश्वर या डोंगर रांगेच्या उतरणीवरती हे कोंढवं वसलेलं होतं. तेथूनच बोपदेव घाटातून कऱ्हे पठारावर जाण्याचा प्राचीन रस्ता होता. या घाटाच्या पायथ्याशीच कोंढवे गावाला प्यायला पाणी नाही. लहाया लहाया अवस्था उन्हाळ्यात कोंढाण्याची होती. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या आठव्या भागाला सुरुवात करूया. शिवाजी राजांनी या कोंढव्याच्या जवळच अचूक जागा शोधून धरण बांधायचं ठरवलं. जो काही पाऊस थोडाफार पडतो त्याचं पाणी बंधारा घालून अडवायचं, कमीत कमी खर्चात आणि उत्तम अभ्यासपूर्वक केलं तर हे होतं. राजांनी तसंच करायचं ठरवलं. स्वतः जाऊन धरणाच्या जागेची पाहणी केली, जागा निवडली, उत्तमच, पण जिथं बांधारा घालायचा तिथंच एक प्रचंड धोंड उभी केली. ही धोंड फोडणं आवश्यकच होतं. ते अतिकष्टाचं काम राजांनी कोंढाण्यातल्याच यसबा कामठे नावाच्या एका तरुण मराठ्याला सांगितलं आणि त्यानं ही धोंड फोडून काढली. धरणाचं काम सुकर झालं, खर्चही बचावला. राजे स्वतः धरणाच्या जागी आले आणि निहायत खुश झाले. यसबानं जीव तोडून धोंड फोडली होती. राजांनी यसबाला कौतुकाची शाबासकी दिली. कौतुकानं ते यसबाला रोख रक्कम बक्षीस म्हणून देऊ लागले. राजा सुखावला होता. माझ्या स्वराज्यातली तरुण पोरं जीवापाड कष्ट करत आहेत याचा त्याला आल्हाद वाटत होता. पण तो यसबा राजांची रोख बक्षिसी घेईनाच. तो म्हणाला, पैसे खर्च होऊन जातील, मला कायमची धान्य पिकवायला जरा जमीन द्याल का? राजे अधिकच भारावले. यसबाला आलेली ही दृष्टी फारच चांगली होती. घर संसार चांगला फुलावा यासाठी 4 दिवसांची चंगळबाजी न करता कायम कष्टाचं साधन यसबा पसंत करत होता. राजांनी ताबडतोब होकार दिला. त्यांनी यसबाला 4 बीत जमीन दिली. यसबाच्या आणि त्याच्या कुटुंबियाच्या मनात एक नवाच अभिमान फुलला की माझ्या स्वराज्यात माझ्या राजानं माझ्या कुटुंबाच्या कायम हितासाठी मला वावर दिलाय. आता कष्ट करू, भरल्या कणगीला टेकून पोटभर हक्काची भाकर खाऊ. राजा अशा नजरेचा होता. दिवाळीत उटणं लावून आंघोळ घालावी आणि मळ धुवून काढावा तसा राजानं कोणाला काही कोणाला काही काम सांगून त्यांचा आळस आणि अज्ञान धुवून काढायचा दिवाळ सणच मांडला होता.
राजानं माणसं कामाला लावली. ज्यांना ज्याची गरज असेल त्यांना राजानं ऐन जिन्सी मदत केली. रोख रक्कम उधळली जाते. ज्या कामासाठी रक्कम घ्यायची ते काम करण्याऐवजी माणसं नको तिथं उधळपट्टी करतात, काम बोंबलतात. अविवेकी माणसं उगीच लगीन करतात, उगीच देवळं बांधत सुटतात. देवाला काय हे असलं आवडतंय होय? राजांनी रोकड अर्ज आणि वतन इनाम देणं कधी सुरूच केलं नाही. जिजाऊ साहेबांनी पुण्यात प्रथम आल्यावरती गरजवंतांना आपला संसार आणि उद्योगधंदे सजवण्यासाठी ऐन जिनसी मदत केली. तोच हा पायंडा राजे चालवत होते. रहाटवाड्याच्या रामाजी चोरघ्याला शेतात विहीर बांधायला नाही का अशीच मदत केली. यातनं राजेंना कुणाकुणाला पूर्वीच्या जखमा राजे भरूनही काढत होते. तुम्हासनी ठाऊक नसल पण मी सांगतो, कोंढाण्याच्या या यसबा कामठ्याच्या संसाराला फार मोठी जखम झाली होती. ती कशी? पूर्वी कोंढाण्याच्या किल्लेदारानं बादशाहीत या यसबाच्या थोरल्या भावावरती खोटेनाटे आळ घेऊन त्याला ठार मारलं होतं. कामठ्यांच्या घरातली लक्ष्मी विधवा झाली होती. काही गुन्हा नसताना असं आभाळ कोसळलं होतं. कसं सावरायचं? कुणी सावरायचं? शिवाजीराजांनी सावरायचं. यसबा कामठ्याचं कोसळलेलं घरकुल शिवबानं सावरलं. हे असं सावरलं किसनदेवानं गोवर्धन पर्वत सावरला तसं सावरलं, आपल्या बोटावरती सावरलं. पण अवघ्या गवळ्यांच्या काठीचा आधार त्या पर्वताला मिळालाच की. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. तोपर्यंत ही शिवचरित्रमाला सर्वांपर्यंत शेअर मात्र करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय. धन्यवाद.